नमस्कार मंडळी, आज ना मंडळी पालक आणि कोथिंबीरची भजी बनवली होती. मस्त असे कुरकुरीत झाले होते. काही टिप्स आहेत आणि अजिबात तेलकट झाले नव्हते. तर मस्त दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, थोडंफार अजिबात तेलकट वगैरे दिसत नाहीत हे भजे. तर असे ताटाला लावण्यासाठी किंवा अचानक बेत वगैरे झाला, काहीतरी चटपटीत खावासं वाटलं तर असे नक्की भजे बनवून पहा. आणि याला पालक पकोडेसुद्धा म्हणतात आणि भजीसुद्धा म्हणतात. आता इथे एक भांडं घेतलेलं आहे मी आणि पालक अशी कापून घेतलेली होती. कशीही कापा, मोठी कापा, छोटी कापा, पण पालक थोडीशी कापून घेतली होती आणि स्वच्छ धुवून घेतली होती मी पाण्याने. आता इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, धुवून घेतली होती, सुकवून मग त्याला कापून घेतलं होतं मी. तर बारीक असं कापून घेतलेलं होतं. तर आता इथं कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्हाला कमी प्रमाणात करायची असेल तर थोडंसं प्रमाण कमी जास्ती करू शकताय पालकचं आणि कोथिंबीरचं. तर आता इथं बघू शकताय मस्त असं लांब लांब मी कांदा कापून घेतलेला आहे. असं चुरून टाकायचा म्हणजे त्याच्या पाकळ्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या होतील. तर अशाच पद्धतीने कांदा कापून घ्यायचा आहे लांब लांब आपल्याला. तर दाताखाली जेव्हा भजे तळल्याच्या नंतर येतो तो खूप छान लागते टेस्ट त्याची, फ्लेवर खूप छान लागतो त्याचा आणि तळल्याच्या नंतर क्रिस्पी पण होतात थोडेसे. आता इथे एक वाटी घेतलेली आहे मी, त्याच्याने एक वाटी बेसन घातलेलं आहे. सुरुवातीला पाऊण वाटी इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. एक मोठे दोन चमचे मी तीळ घालून घेतलेला आहे. तीळ घातल्याने जशी कोथिंबीर वडी लागते ना तसा फ्लेवर येतो. अर्धा चमचा हळद घालून घ्यायचा आहे.
हलका.
लाल तिखटचा वापर केलेला आहे मी इथं, तर लाल तिखट एक दोन चमचे घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तर आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकताय. तर आता इथे मी अद्रक लसूणची पेस्ट वापरलेली आहे. तुमच्याकडे लसूण वगैरे अवेलेबल असेल तर ते खलबत्त्यामध्ये वाटून वापरू शकताय. तर माझ्याकडे पेस्ट अवेलेबल होती म्हणून मी पेस्ट वापरलेली आहे. आणि आता इथं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अप्रतिम लागतात हे पकोडे किंवा ही भजी खायला, नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता ओवा टाकून हातावर क्रश करून टाकायचा आहे आपल्याला. तर आता इथं बघू शकता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे सर्वात अगोदर. तर पालक आम्ही आत्ताच धुवून घेतलेली आहे ना, तर मग त्याच्यामध्ये जे काय पाणी असेल ते या पिठामध्ये ॲब्झॉर्ब होऊन जाईल. आणि ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं होतं डाळीचं तेच त्याच वाटीने मी पाणी घालून घेत आहे. मला सगळंच पाणी लागलेलं आहे, एक दोन वाट्या आणि वरती एक दोन चमचे पाणी लागलेलं होतं. आणि बेसनसुद्धा मी एक वाटी अगोदर घातली होती आणि नंतर एक अर्धी वाटी लागली होती. तर जास्तच पालक पालक दिसत होते वरनं आणि पकोडासुद्धा सोडता येणार नाही म्हणून मी थोडीशी अर्धी वाटी वाढवून घातली नंतरनं बेसनचं पीठ. तर आता इथं पाच मिनटं भिजून झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये सोडा घालायचा आहे. पाच मिनटं मी भिजत ठेवलेलं होतं पीठ हे. तर आता इथं मी सोडा घालत आहे. चिमटीत बसेल इतकं दोन बार मी सोडा घातलेलं आहे. तर सोडा घालणं ऑप्शनल आहे. या ठिकाणी तुम्ही गरम गरम तेलसुद्धा, तेलाचं मोहनसुद्धा घालू शकताय. तर जसं सोडा काम करतं तसं तेलाचं मोहनसुद्धा काम करतं, म्हणजे क्रिस्पीपणा पण येतो आणि भजी असे फुगतात. मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जास्तच गरम झालं होतं माझं तेल म्हणून मी एक घणा काढून घेतलेला आहे आणि आता हे दुसऱ्या घणा तळून घेत आहे. तर बघू शकताय मस्त असे मोठे मोठेच भजे सोडून द्यायचे आहेत आपल्याला तेलामध्ये. हलकं मीडियम गरम करायचं आहे तेल, जास्त धूर उठेपर्यंत गरम करायचं नाही. तेलाचा तापमान मी कमी करण्यासाठी अगोदर एक दोन भजे मी असेच तळून घेतले होते, म्हणजे जे काळपट कलर आला होता लवकर आणि आतून भजा तळला झाला जाणार नाही. तर शक्यतो धूर उठेपर्यंत तेल गरम करू नका आणि झालंच तर एक दोन भजे अगोदर सोडून घ्या आणि ते भजे काय खाऊ नका. तर बघू शकताय मस्त असं सोडून झाल्याच्या नंतर एखादा अर्धा मिनटं याला झारा लावायचा नाही आणि नंतर गॅसची फ्लेम अगोदर कमी करायची आणि नंतर भजे सोडल्याच्या नंतर मीडियम करायचे आहे. तर बघू शकताय मस्त असं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भजे असे तळून घ्यायचे आहेत. ताटाला लावण्यासाठी म्हणा किंवा अचानक असं पाहुणे रावळे कोण आले चहासोबत वगैरे संध्याकाळच्या अशा वेगळ्या पद्धतीचे भजे बनवून तयार करू शकताय. जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही, लवकर होतात हे भजे आणि खायलाही टेस्टी लागतात, अप्रतिम लागत होते, चव खूप छान लागत होती. कोथिंबीर वडी जशी लागते तसा हलका फ्लेवरसुद्धा याच्यामध्ये आलेला होता, हलके कुर कुरकुरीतसुद्धा झाले होते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.